नमस्कार. आयुष्य म्हणजे पर्याय निवडणे आणि तुम्ही केलेली प्रत्येक निवड तुम्हाला घडवते. आपल्याला होणारे बरेचसे पश्चाताप, आपली नाराजी व तक्रारी याचे मूळ आपल्या निर्णयात असते. आपण घेतलेल्या निर्णयांचे, केलेल्या निवडीचे आपल्याला नंतर दुःख होते. हा आयुष्याचा भागच आहे. उदाहरणार्थ, एखादे नाते आपल्यासाठी निकोप ठरणार नाही अशी आपल्याला शंका असते, तरी आपण त्यात गुंततो. काळाच्या ओघात कदाचित त्या नात्यातील विखारीपणामुळे असेल, अति अवलंबित्वामुळे असेल किंवा इतर कुठल्या दुर्दैवी गोष्टीमुळे असेल, पण आपल्या शंकेला पुष्टी मिळत जाते. अपेक्षेप्रमाणेच हे नाते वाईट पद्धतीने संपते आणि आपल्या वाट्याला संताप, नाराजी व दुःख येते. किंवा आपण एखादा उद्योग करायचे ठरवले आहे, पण त्या दृष्टीने आपण बाजाराचा काही अभ्यास केलेला नाही. त्या उत्पन्न उत्पादनाला मागणी आहे का हे आपल्याला माहीत नाही आणि आपण कुठेही सेवा देण्याची योजनाही आखलेली नाही. त्यानंतर काही महिन्यांनी किंवा त्यापेक्षाही वाईट म्हणजे काही वर्षांनी हा उद्योग यशस्वी करण्याचे सगळे प्रयत्न करून झाल्यावर अखेर आपल्याला हा अपयशी उद्योग बंद करणे भाग पडते. अशा वेळी साहजिकच आपल्याला नीतिधैर्य खचल्यासारखे, निराशावादी, व्यर्थ व लाजिरवाणे वाटते. या दोन्ही कल्पित प्रसंगात आपले निर्णय कशाप्रकारे पायाभरणी करतात हे लक्षात घ्या. निकोप नसलेल्या नात्यामध्ये गुंतण्याचा निर्णय आपला असतो. मागणी आहे की नाही हे विचारात न घेता उद्योग सुरू करण्याचा निर्णय आपला असतो. दुसरीकडेही प्रोत्साहन देणारी गोष्टही असते. याचा अर्थ आपण आपल्या आयुष्यावर परिणाम करणाऱ्या गोष्टी ठरवण्यास व निर्णय घेण्यास सक्षम असतो, ते आपल्या हातात असते. तसेच आपल्याला जे फलित अनुभवास येते त्यावर आपण ज्या प्रकारे निर्णय घेतो त्याचा प्रचंड परिणाम घडतो, ही गोष्ट यातून अधोरेखित होते. जर आपण निर्णय बेफिकिरीने घेत असलो, धोक्यांचा विचार न करता उडी घेत असलो तर आपल्याला अवांछित फळ आणि त्या जोडीने भावनिक दुःख अनुभवास येणार हे नक्की. थोडक्यात सांगायचे तर आपण बऱ्याचदा अशी परिस्थिती निर्माण करतो जी नंतर आपल्या दुःखाचे कारण बनते.
त्यातून ज्या नकारात्मक भावना निर्माण होतात त्याला बरेचदा आपण जबाबदार असतो. या नकारात्मक भावनापासून सुटका मिळवण्यासाठी नंतर आपल्याला झगडावे लागते. ही गोष्टही चांगलीच आहे. आपण आपल्या निर्णयक्रियेचे मूल्यमापन करू शकतो आणि आपण भावनेच्या भरात निर्णय घेतो की विचारपूर्वक हे आपण लक्षात घेऊ शकतो. जर आपण पद्धतशीरपणे विचार करत असू तर आपण दुःख व नैराश्य टाळण्याच्या दृष्टीने विचार करू. जर आपण भावनेच्या भरात निर्णय घेत असू तर आपल्याला ते बद बदल करावे लागतील, ते अधिक पायाभूत असतील. धन्यवाद.